मिरज शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथे नवीन शंभर बी एस सी विद्यार्थ्यांकरिता नर्सिंग महाविद्यालय आणि वसतिगृह बांधकाम करण्यासाठी प्रशासकीय मान्यता मिळाली आहे तसेच चौतीस कोटी एकोणपन्नास लाखाचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे तसेच आगामी वर्षात सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्डनिहाय उद्घाटन झाले असून मिरजेतील सर्व वॉर्डात एकूण बारा कोटी बत्तीस लाख रुपये इतक्या रकमेच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले आहे तसेच ग्रामीण भागातील आरग मालगाव बेडग महिषाळ या गावातील छत्तीस कोटी सहा लाख इतक्या रकमेच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले असल्याची माहिती आमदार सुरेश भाऊखाडे यांनी दिली आहे माझ्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना बंधू बहिणींना कार्यकर्त्यांना ज्येष्ठांना माता बहिणींना सगळ्यांना माझ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आज दिवाळीची गिफ्ट म्हणून मी आज आपणाला सांगू इच्छितो की आपण सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी आपण एक नर्सिंग कॉलेजची मान्यता घेतली होती शंभर सीटची मानते त्याला झालं वर्ष होऊन गेलं आणि वर्षाच्या आतमध्ये आपण त्या मुलांची सुखसोय व्हावी यासाठी त्यांना वस्तीगृह आणि त्यांना कॉलेज असं आपल्या मिरज रुग्णालयाच्या मिरज शासकीय रुग्णालयाच्या प्रसारमध्ये ते व्हावं मुलांचे ऍडमिशन झालेले आहेत पण त्यांच्या जो उपलब्ध होत्या त्यासाठी आम्ही पाठपुरा केला त्यामध्ये गिरीश महाजनही आम्हाला सहकार्य केलं त्यावेळी ते आरोग्यमंत्री होते आता मुसरीफ साहेब आहेत मुसरी साहेबांनी पण आम्हाला सहकार्य केलं आणि काल हा जे रात्री हा बाहेरपास जवळ चौतीस कोटी एकोणचाळीस लाखाचा ज्या हा आपल्याला उपलब्ध झालेला आहे त्याचे मान्यता मिळालेलं आहे आता टेंडर सिस्टम टेंडर नंतर बांधकाम करून एका वर्षाच्या आतमध्ये मुलांना वस्तीगृह आणि त्यांचं कॉलेज सुसज्ज असं वापरण्यास दे देण्यासाठी आम्ही प्रयत्न करशील आहोत दुसरी गोष्ट आहे की हा ज्या निघाला त्या पद्धतीनं आज शहरातली आणि ग्रामीण भागातली उद्घाटन मोठ्या संख्येनं चाललेले आहे आज आम्ही वार्ड क्रमांक तीन चार पाच सहा सात चे उद्घाटन आम्ही संपन्न केली हा पाच वार्डमध्ये आम्ही उद्घाटन घेतली ती उद्घाटन जवळजवळ बारा कोटी बत्तीस लाखाचे उद्घाटन आम्ही केलेले आहेत त्याच्या वर्कआउट झालेले आहेत कामं पण चालूात होणार आहेत त्याचबरोबर आम्ही ग्रामीण भागातही उद्घाटन आम्ही चालू केले आहेत त्यामध्ये आरक मालगाव बेडक म्हैसाळ ह्या गावाची उद्घाटन झाली त्या गावाची उद्घाटन झाली ती छत्तीस कोटी आणि सहा लाखाचे उद्घाटन आम्ही संपन्न केले आहेत उर्वरित वार्ड बावीस आणि दोन हा उद्या वीस घेतोय परवा दोन घेतोय आणि उरलेली कामं आम्ही घेऊन असा आम्ही हा प्रोग्राम आम्ही इलेक्शनच्या अगोदर सोपवायचा प्रयत्न करतोय जे पैसे उपलब्ध झाले जनतेसाठी त्याची टेंडर निघाली कॉन्ट्रॅक्ट फायनल झाली उद्घाटन केल्यानंतर लगेच कामं चालू करायचे आम्ही आदेश दिले आहेत आणि ताबडतोब ही कामं इलेक्शनच्या अगोदर चालू होतील त्यामुळं इलेक्शनचा अगदी कामं चालू झाली तर ती पुन्हा बंद होत असतात पण त्याच्यावर होत नसतो त्यामुळे कामं चालू करण्यासाठी आम्ही प्राधान्य दिलेलं आहे दहा टक्के पैशावर कंपन्या हे पैसे आता आपल्याला उपलब्ध झालेत त्याचं टेंडर निघेल ताबडतोब कोणत्या कमतो मग की एका वर्षाच्या त्या मुलांना सुविधा आम्ही उपलब्ध करून देणार आहे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत सेमएसीस असतील किंवा नगरपालिका नगरपंचायत असतील महानगरपालिका असेल त्या निवडणुका आम्ही वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही ते लढणार आहोत वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिले की आपण स्थानिक स्तरावर विचार करा सगळं करा पण महायुती म्हणून आपण लढणार आहोत त्यामुळं महायुतीवाल्यांनाही आम्हाला विनंती करायची आहे जे आहे त्यांना विनंती करायची आहे की आपण ह्या पद्धतीनं आपण आपण लढायचं आहे आणि नगरपालिका पंचायत समिती ह्या जेणेकरून आपल्या ताब्यात कशा येतील हा प्रयोग आपल्याला करावा लागेल